अमरावतीहून नाशिककडे जात असलेल्या गट्टूने भरलेला ट्रक अचानक पेटल्याने नवसाळ फाट्यावर भीषण आगीची दुर्घटना घडली. रात्रीच्या अंधारात अचानक पेटलेल्या ट्रकमुळे नॅशनल हायवेवर गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली. आग एवढी प्रचंड होती की काही क्षणातच ट्रक आणि लाखो रुपयाचे गट्टू भस्मसात झाले. एवढी मोठी आग असूनही अग्निशमन दलाच्या अनुपस्थितीने आणि प्रशासनाच्या झोपलेल्या हालचालीने हा केवळ अपघात नव्हता, तर यंत्रणेच्या झोपेचा आणि निष्क्रियतेचा एक धगधगता पुरावा होता असं म्हटलं जातंय.
अमरावतीहून नाशिककडे जाणाऱ्या ट्रकमध्ये लाखो रुपयांचे गट्टू भरलेले होते. मात्र अचानक इंजिनातून धूर निघायला सुरुवात झाली आणि काही क्षणातच ट्रकला आग लागली. आगीची तीव्रता इतकी होती की अवघ्या काही मिनिटातच ट्रकचा संपूर्ण भाग जळून खाक झालाय. अंदाजे तीन लाखांचे गट्टू आणि वीस लाखांचा ट्रक पूर्णपणे आगीच्या भक्ष्यस्थानी गेलेत. रस्त्यावर गडगडणाऱ्या आगीने वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या रांगा लागल्यात. मात्र सर्वात धक्कादायक बाब म्हणजे अग्निशमक दल घटनास्थळी वेळेत पोहोचू शकले नाही. यामुळे आग अधिक भडकली आणि मोठे नुकसान टाळणे अशक्य झाले. स्थानिकांनी प्रशासनाच्या ढिसाळ कामगिरीवर संताप व्यक्त केला असून अग्निशमक यंत्रणेकडे गंभीर तक्रारी नोंदविल्या आहेत. या दरम्यान माणा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोशे यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Ganesh Mahajan यांनी घटनास्थळी पोहोचून वाहतूक सुरळीत केली आहे. स्थानिकांनी आणि पोलिसांनी मिळून आग आटोक्यात आणली आहे. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र आर्थिक नुकसान अत्यंत मोठे आहे. ही घटना केवळ अपघात नव्हे, तर प्रशासनाच्या निष्क्रियतेचा धगधगता पुरावा ठरली आहे.
एक धगधगती आग आणि निष्क्रिय प्रशासन. नवसाळ फाट्याजवळच्या या घटनेने जीवितहानी टळली, पण जर वेळेवर अग्निशमन दल पोहोचले असते तर कदाचित लाखो रुपयांचे हे नुकसान टाळता आले असते. प्रशासन, अग्निशमन दल आणि आपत्कालीन सेवा याच्यातील समन्वयाचा अभाव पुन्हा एकदा ठळकपणे समोर आला आहे. आता प्रशासन जागं होणार का की हे आगही दुसऱ्या घटनेची फक्त नांदी ठरणार? पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.